Manmokali_Bhatkantiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण आलोय पुण्यापासून अठरा किलोमीटरवर असलेल्या प्रसिद्ध अशा पांडवकालीन शिवालय पाहण्यासाठी loni kalbhor या गावामध्ये. Pune सोलापूर हायवेवर loni kalbhor नावाचे हे गाव वसलेले आहे. मंदिराच्या समोरच पांढऱ्या शुभ्र रंगामध्ये नंदीची मूर्ती आहे. जीर्णोद्धाराच्या वेळी स्थापन केलेली नंदीची मूर्ती ही अखंडपणे एकाच दगडातून कोरीव कामाने बनवलेली आहे. नंदीच्या अगदी समोर पितळी कासव पण बसवलेले आहे. सभामंडपाच्या दरवाजाच्या वरच गणपती, भगवान शंकर व पार्वतीची मूर्ती कोरलेली आहे. त्याच्या डाव्या बाजूला नंदी तर उजव्या बाजूला सिंहाची मूर्ती कोरलेली आहे. सभामंडपात उजव्या बाजूला गणपतीची जुन्या काळातील एक मूर्ती आहे. मंदिरातील शिवलिंग हे पांडवकालीन आहे व काळ्या पाषाणापासून निर्माण झालेले आहे. loni kalbhor इथले हे शिवालय पांडवकालीन असल्याचं बोललं जातं. सुमारे पन्नास वर्षापूर्वी या मंदिराच्या आसपासच्या जागेची परिश्रमपूर्वक स्वच्छता आणि कायापालट करून मंदिराला प्रकाशझोतात आणण्याचे काम श्री सुरेश पर्वतराव काळभोर उर्फ महाराज यांनी केलं. आजूबाजूस वृक्षांच्या लागवडीमुळे मंदिराचा परिसर अत्यंत प्रेक्षणीय असं झालेला आहे. या मंदिरातील शिवलिंग हे पांडवकालीन आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या दारात लक्ष्मीनारायणाची त्या काळात कोरलेली मूर्ती हे या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणता येईल.
मंदिराच्या परिसरात खूप स्वच्छता व शांतता असते. मंदिरामध्ये आल्यानंतर खूपच प्रसन्न वाटते. दर सोमवारी मंदिरामध्ये भाविकांची खूप गर्दी असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.